बनवलेलं असते.
सांबार टाकलं.
हां, ते तोंडी लावायला खूप चांगलं असतं. डाळ शिजलेली आता.
घे माया.
काय पाहिजे? माठ काय पाहिजे?
टमाटर मटन मटन
आणि तू काय मागायला आली ती? काय पाहिजे तुले?
टमाटो टम टमाटो मग
काय मागायला सांग, जाय माग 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 जाय.
काय देऊ?
थांबा थांबा थांबा.
अंगूर पाहिजे का तुले?
काय पाहिजे? अंगूर.
अंगूर हे घे.
जाय माग माग
खोकला येईल ना खोकला.
माग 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 माग. काय चालू आहे? टमाटर कापून चालू वाटते आज.
उडदाचं वरण करतो ना.
उड्याच वरण करायचं आहे का?
टमाटो टमाटो.
त्यासाठी तयार चालू सर्व.
हो.
चला चला, म्हणू काय पाहिजे? मनूला काय कुणाला पाहिजे? अंगूर कुणाला पाहिजे?
देऊ अंगूर देऊ खोतोय माय मारण ना मला बा.
अंगूर कोणाला पाहिजे? मनूला अंगूर पाहिजे म्हणते का? पा मित्रांनो, आता पा मनू सकाळी सकाळी आले आज इकडं तिकडं घरून. हम्म. आणि लगे आल्यावर म्हणते दे मले दे. म्हटलं काय पाहिजे? अंगूर. हा म्हणून मागत आहे तिच्या आजीला अंगूर पाहिजे का? अंगूर
खोकला येईन ना.
खोका येते का?
मग आंबट आहे ना.
त्या जात सध्या
देऊ का? देऊ हा
दुसरे दे.
दुसऱ्या दोन दोन देऊ का?
धुवून धुवून पाहिजे, धुवून. हुशार म्हणू आहे ती. म्हणू आहे किसी दे एक सर्वाला. गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. किसी दे किसी. इकडे बाय, इकडे दे, इकडे मग इकडे दे.
बस खाली खाली बस खाली बस.
हा किसी दे, इकडे दे किसी. तर मित्रांनो म- मनूचा किसी घ्या यात.
मांडी घाल मांडी घाल मांडी दे एक दे.
हम्म
अं.
मनूचा किसी भेटला. मनू खाणार आहे अंगूर. बघा असं आहे, डब्याची तयारी चालू आहे सर्व आमच्या. आणि त्यात मनू आली सगळी सगळी अंगूर मागायला. चला घे अंगूर.
घे.
खोका येते तुले? खोकला कोणाला येते? मनूला येते का? दे मला. अं, एक भेटला.
अंगूर गोड आहे का बाळा? गोड आहे? आंबट आहे?
गोड आहे.
गोड आहे की आंबट आहे? ब वरण झालेलं आहे आमचं, उडदाचं वरण. डाळ शिजलेली आहे आणि आता त्याला लावायचे रई. रई लावणीच म्हणतात ना आपल्या इकडं.
रहीना हाटू राहिले.
आणि हां हाटावं लागतं सर्व बारीक डाळ करण्यासाठी. तशी झाली म्हणाले सर्व. आणि एक एकजीव होण्यासाठी सर्व रईनं हटवावं लागते. चला चालू आहे आमची तयारी, सर्व डब्याची तयारी चालू आहे. खोकला येते ना, खोकला खोकला येते ना, खोकला येते ना, खोकला येते ना, खोकला खाऊ नाही ना. दे दे मला दे, मला नाही पाहिजे का? इकडे बाय. काय काऊन नेलं, काऊन नेलं म्हणते, काऊन नेलं?
आता बाई काऊन
दे ना मला, मला दे ना दोन. पा म्हणून मित्रांनो, पा कशी घर आहे, पा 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 कशी कट करणार आहे, <laughs> द्यायला तयार नाही. असं असतं लहान लेकराचं. तर आता काय करताय?
उडदाचं वरण.
हां, उडदाच्या वरणासाठी ठेचा वगैरे जे आहे ना ते वाटणं चालू आहे सर्व. ठेचा वाटणार आई. काय घेतलं तुम्ही? लसण.
हां, लसण, सांबार, जिरं, हिरव्या मिरच्या.
अच्छा, म्हणजे हिरवं करायचं आहे का?
हां, ठेशाचं.
ठेच्याचं करायचं आहे हिरवं. शेंगदाणे पण घेतलेलं लावायला.
हां,
चला बघूया थोडंसं.
शेंगदाणे लावायला नाही घेतले रे, शेंगदाणे चटणी करायला घेतले.
चटणी करायला घेतली. अच्छा, म्हणजे भाजीला नाही लावायचं, बरोबर आहे.
नाही नाही, उडदाच्या वरण शेंगदाणे नसते ना.
उडदाच्या वरणात शेंगदाणे नसतात मग तसे. हम्म हम्म काय म्हटलं तू? म्हणून खाल्ले सर्व? खरबूज कोणाला पाहिजे? कोणा खाल्ले अंगूर? तर झालेली आमची भाजी चालू. उडदाचं वरण, डाळ म्हणतात काय जण, वरण म्हणतात.
उडदाचा मसाल्याचं वरण.
हम्म, उडदाचं मसाल्याचं वरण. तर अशा प्रकारे सर्व मसाला टाकलेला, सध्या नेमकेच टाकलेला आहे. तिला थोड्याचा येतो थोडंसं. जो गोळा वाटला होता आधी ठेचा, तो त्याला हो दिलेला आहे पाट्यावरचा गोळा. टमाटर वगैरे टाकले आहेत मग.
जसा गरम मसाला टाक.
आता थोडासा मसाला घेतलेला आहे, मसाला टाकायचा त्याच्यात आता गरम मसाला.
दोन्ही मसाला टाकला ना, मसाला पण नाही टाकला.
ठसका थोडासा होईलच आजी, ठेचा आहे तो थोडंसं झालेला आहे ते. आणि आता त्याच्यात कसं आपली डाळ म्हणजे जे वरण शिजलेलं होतं टाकून दिलेलं आहे. तर आता याला ग- उकळी येऊ द्यायची आहे, नंतर करायचं. त्याच्यात काय सोडायचं आता हे सांबार.
सांबार.
आणि हे बाजूचा ठेचा,
ठेचा ठेवला या चटणीसाठी शेंगदाण्याचं.
अच्छा तर चटणीसाठी शेंगदाणा चटणी करायची आहे, तर त्यासाठी केलेला आहे ना. टाकून द्या सांबार थोडंसं आता टाकलेलं आहे आणि उकळी पण येऊ द्यायची आहे, तेव्हा पण टाकायचं.
लाईट नाही लागला.
<clears throat> तर उद्याच्या याला उकळी यायची आहे, कारण डाळ शिजलेली आहे चांगली पहिले. होय, म्हणजे हा जो पहिले आता घेतला जो गोट्यावरती वाटलेला तेल गरम होते थोडंसं. आजीच चालू आहे तयारी.
हो.
नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार.
हा, आजीचा नमस्कार घेतला. तुम्ही म्हणसाल आजी आता खूप दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे, कारण आजी आतापर्यंत जालन्याला होती.
हो.
जालन्याचा जो व्हिडिओ होता त्यामध्येच आजी दिसली. त्यानंतर आपल्या घरी आलेले आहे. आपल्या घरी आल्याच्या नंतर आता आजी दिसत आहे.
हं. हो.
हम्म, तर आजीचं चालू आहे बघा, आंघोळ वगैरे केलं, सर्व तयार झालेली सकाळची.
हो.
आणि आजीचं वगैरे फुलं वगैरे जमा करणं चालू आहे. जसं की प्रत्येक आजी चालू असते फुलं वगैरे जमा करणं. हे बघा फुलं जमा केलेले आहे सर्व आजीनं. आणि चालू आहे आजीची पूजेची तयारी. तर आजी करणार आहे पूजा लगेच थोड्या वेळात.
तयारी. हो हो, पूजा पूजा करणार.
आणि
आता.
आई तुम्ही आलेले आहे ना पूजा करून?
हो.
आई पूजा करून आत्ता आजच आलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा स्वयंपाक चालू आहे. म्हणजे मंदिरातली पूजा वेगळी असते आणि घरची पूजा वेगळी असते. तर घरची आई आणि आजी दोघी करतात आणि मंदिरातली आई जाते परस्पर पूजा करायला. तर बघा हे असं चालू आहे थोडंसं आपल्याला. आता आई करता येईल <clears throat> शेंगदाण्याचं चटण्याचं ते ठेसा, ठेसाच ना.
हो.
पहिले थोडंसं सर्व जे मटेरियल होतं म्हणजे हिरव्या मिरच्या, लसण, जिरं, आणखी काय घेतलं होतं त्यातनी,
लसण जिरं हिरव्या मिरच्या.
हां ते घातलेलं. आणि परत आता त्यातने टाकलं शेंगदाण्याचं कूट. म्हणजे जो शेंगदाणे दाखवले मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते शेंगदाणे वाटून घेतलेले.
हो.
आणि त्याच्यानंतर आता हे तव्यावर बनवायचे. बघा डाळीला आपल्या उकळी आलेली आहे, डाळी काढायचे थोडे थोडे. तर बघा याची टेस्ट पण भारी लागते, म्हणजे ठेचा वगैरे बनवलेला असते हां, तर हे तोंडी लावायला खूप चांगलं असते.
सांबार टाकू.
तर मित्रांनो आपलं डाळ शिजलेली आता. क प्रकारची मन पण आहे, डाळ शिजणे दार लागणे अशा प्रकारचं असते. बघा हे डाळ शिजलेलं सर्व <clears throat> फोडणीचं वरण जे म्हणतात उलटं ते झालेलं आहे आणि चटणी पण झालेली आहे. तर असाच व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. एक वेळेस बाय करा सर्वांना, बाय बाय करा आजी.
बाय. बाय.
आजीचा बाय घेतलेला आपण. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.